युट्यूबला युट्यूबला
बर बर
डाळिंबाविषयी मला ती मार्केटची माहिती नव्हती, कसं काय आपलं काय असतं.
बर
नंतर पण सबस्क्राईब केल्यानंतर एक दोन व्हिडिओ बघितले अजून वजनाचे, कॅरेटचे वगैरे कसं आहे काय, त्यासाठी फोन केला होता.
बर बर
मग समजलं मला की आधी वजन वगैरे होतं.
कुठल्या मार्केटचं बघितलं तुम्ही?
Nashik आडगावचं जे आहे ना तुमचं.
अच्छा अच्छा, हा Nashik चं. हो हो हो
हो, आम्ही संगमनेर संगमनेरवरून बोलतो.
बर बर चालेल.
ते जागेवरती एकशे चाळीस रुपयांनी बाग मागितली होती, मी काही दिली नाही.
काय एकदा जर टॉप असेल तर एकदा पुण्याचंही मार्केट पहा, आपलंच आहे, आणि Nashik चं पहा.
हा
तुम्हाला जिथे योग्य वाटेल तिथे घेऊन जा. पण मार्केट आपसा गोट्याच एकशे वीस एकशे तीस रुपयापर्यंत झालेले आहेत आता सध्या. चांगली गोटीच्या एकशे चाळीस पण जायला लागली, एकशे पन्नास पण जायला लागली.
हा हा
तर तुमची शंभर ग्रॅम ते दीडशे ग्रॅम पर्यंत.
गोटी किती ग्रॅमची सर ती? अच्छा अच्छा.
हा हा आणि जर चांगल्या गोट्या असतील मोठ्या तर दीडशेच्या पुढेच असतात, आणि जागेवर घेणारा व्यापारी बऱ्यापैकी दीडशेच्या वरच घेतो.
हा, शंभर ग्रॅम पासून घेतोय. आमचं साईज मिडियम आहे, परंतु क्वालिटी भरपूर आहे.
हा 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 मग तुम्ही दोन्ही मार्केटात आपसा आणि मग आमच्याकडे पाठवायचे का जागेवर द्यायचं हा निर्णय होतो तुमचा.
हा हा हा.
हो, आणि टॉप क्वालिटी असेल तर पुण्याकडे जे रेट निघतात ते आमच्या कुठल्याच मार्केटला निघणार नाही किंवा महाराष्ट्रात निघणार नाही. टॉप क्वालिटी असेल तर पुण्याकडे
आता काय होतं, Nashik ला रेग्युलर गाडी भेटते, Nashik ला पुण्याला जाणारी गाडी नसते आमच्याकडनं इकडनं.
काहीच अडचण नाही. आपल्याला भाड्यात त्याला सेपरेट. आता काही लोक पन्नास कॅरेट मध्ये पूर्ण गाडीचं भाडं देऊन गाडी तिथं आणतात.
हा, अच्छा अच्छा.
हा, शेवट आपले पैसे कुठं वाढतात ते महत्वाचे. तुमची जर टॉप क्वालिटी असेल तर पुण्याकडे होत्या, मीडियम असेल तर ही मी मार्केट माझं आहे.
हा
आणि तो उलट या सगळ्या सुविधा आहेत, पण तुम्हाला पैसे कुठं वाढतात तिथं जा.
हा. तुम्ही कुठं असता साहेब सर निलावला?
माझं निलावला मी स्वतः कुठंच नाहीये, माझी सगळी सिस्टीम काम करते. माझं दोन्हीकडे एक पुतण्या आहे, भाचे आहेत, सगळे घरातलीच मंडळी आहेत. मी बऱ्यापैकी फिरताच. आज Nashik ला आहे, उद्या मी पुण्यात असेल परवा.
अच्छा, व्हिजिट करता होत तुम्ही शेतकऱ्यांना?
हा, नाही नाही शेतकऱ्याकडे व्हिजिट बी करतो, मार्केट बी काय अडचणी असेल तर तिथं फिरून पाहावं लागतात ना. त्यामुळे जिथं यंत्रणा काय अडचणी जी असेल तिथं मी थांबतो.
हा हा हो बरोबर. मी निलावाला बघितलं, तुम्ही काय दिसत नाही तर माणूसच असतो.
नाही नाही निलावात पूर्वी आता तेहतीस वर्ष मीच निलाव केलेला आहे, पण आता रिटायरमेंट मध्ये निलाव करणं योग्य नाही ना.
अच्छा.
हा, आता आहेत सगळी मुलं कामाला आलेली आहेत, हाताला आली, काय अडचण नाही.
नाही, ते तुमचा एक मी काल व्हिडिओ बघितला, तुम्ही एक लाईन तोडून एकदा मार्केट करा ना.
हो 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 एक
मी जस्ट आज संगमनेरला आहे ना एक वीस कॅरेट घेऊन गेलो होतो, तर मला पडतळ चांगली भेटली जागेपेक्षा बी, म्हणजे एकशे चौसष्ट रुपयापर्यंत पडतळ भेटली.
बर. हा, एक लक्षात घ्या, पहिले कुठल्या मार्केट, आता तुम्हाला ते मार्केट पाहायला मिळालेलं आहे. आमच्या मार्केटला तुम्ही आणूच नका, तुम्ही आमच्या मार्केटला फक्त मोकळं बघायला, म्हणजे तुम्हाला तुमच्या मालासारखी ॲव्हरेज काय कळल ते कळल.
हो
एक तर तुमचा फायदा झाला का नाही शेजारच्या मार्केटला तरी एवढं.
हा आहे. हो, शंभर टक्के झालं. एकशे एकशे चाळीस ना जो माल गेला तिच्या आज मला एकशे चौसष्ट रुपयांनी पडतळ पडली.
मग हे मी माझं वाक्य जे वापरलं ह्यासाठीच वापरलं. आपण काय करतो, अरे आपलं दुकान आपलं शेत आहे, आपण एक लाईन पाठवून चेक करायची का दोन लाईन पाठवायची का अख्खं मार्केट करायचं अख्खं जागेवर द्यायची, आपल्या हातात आहे ना.
हो, नाही नाही तुमचं मी प्रत्येक दोन दिवसाहून प्रत्येक व्हिडिओ बघितले. तुम्ही पाच स्वरांची तुलना केली मालासोबत, मी व्हिडिओ बघितले आणि तुमच्यामुळेच मी ती एक लाईन सोडून मार्केटला घेऊन गेलो.
हा,
मला आयडिया आली. मागच्या वर्षी पण मी जागेवरच माल दिलेला, मार्केट केलं नाही.
बर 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 हा, हो हो हो.
आता ह्यावेळेस समजलं मार्केटला गेलो असतो तर मागच्या वर्षी आपला दहा वीस रुपयांनी लॉस झाला मला.
आता कसं आहे की तुम्ही समाधान मानता आणि घरात एकमत होतं, चला बाबा रोख पैसे येतात आणि मग कशाला मार्केटला जा, तिथं जाऊन काय होते आणि काय नाही.
हम्म
पण मी जर पुढचे महिने महिन्याचे अंदाज देतोय तर मला आजचा मार्केट कसं जाणार हे तुम्ही सांगणारच आहे, पण महिने महिन्याचे पुढे काय होणार हे लोकांना सांगतोय.
हम्म हो हो
कारण ही परिस्थिती आता आमची तिन्ही चारही राज्यात मार्केट असल्यामुळे आम्हाला लगेच कळते.
हो बरोबर. नाही सकाळी एक जण आला होता, बोलतो ना मार्केट कमी झालं. म्हटलं नाही बाबा, मी चौधरी साहेबांचा व्हिडिओ बघितला, मार्केट तर कुठंच कमी नाही, तू कसं काय सांगतो कमी झालं म्हटलं.
हा हा नाही, काय होतं एक लक्षात घ्या, हे दिशाभूल करणारी लोक येणार आहेत, त्यांचा फायदा करणार आहेत. मी माझा फायदा करायला पेक्षा मी काय सांगतो, तुमचा फायदा बघा, तुमचं जिथं असेल तिथं द्या, पण फसू नका.
नाही नाही तळमळ तळमळ आहे तुमची, मी बघितलं सगळं.
हो, तर मी कुठेही माझं वाक्य सुद्धा वापरलेलं नाही की माझ्याकडेच माल पाठवा.
हो, तुम्ही म्हणले ना तुम्हाला जागेवर रेट जर चांगले भेटत असेल तर शंभर टक्के जागेवर द्या, परंतु कमी रेट भेटत असेल तर तुम्ही एकदा मार्केटला या बघा, आणि मग तुम्ही डायरेक्ट म्हणत नाही मार्केटला माझ्याकडे घेऊनच या आणि मगच तुम्ही बघा, तुम्ही मोकळे या.
हा हा पण हो हो
तुमचं हे वाक्यावरून तुमची किती हे ते समजत सर.
हो का, तुमच्या आशीर्वादानं माझ्या तिन्ही मार्केटमध्ये टॉपला आवक आहे. आज माझ्या तुमच्या नशिबाने मला जे पाहिजे तेवढं मिळतंय, पण मला अख्ख्या महाराष्ट्राचा मी माल विकू शकत नाहीये, पण महाराष्ट्राला दिशा तरी नक्कीच देऊ शकतो.
हो बरोबर बरोबर.
आलं लक्षात? आज माझा शेतकरी किती अडचणीतनं शेती करतोय हे मला माहिती आहे, कारण मी शेतकरी आहे आणि माझ्या युट्यूब चॅनलवर माझ्या शेतीचा पण व्हिडिओ तरी टाकलेला आहे की आमचे विक्रेते सुद्धा स्वतः शेती करतायत आणि रक्त वागतात, त्यांना कळतंय की बाबा आपण आपल्या शेतामध्ये किती कष्ट केल्याच्या नंतर आपल्याला किती प्रॉब्लेमला समोर जाऊन आपल्याला शेती करायला लागते.
हो हो
तशीच त्याचे त्यांनी त्याच्या नजरेमध्ये पुढे जाऊन शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे.
हो हो बरोबर बरोबर बरोबर.
आलं लक्षात? त्यामुळं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जेवढा आपल्याला माल पिकवता येतोय तेवढं मार्केटिंग करता येत नाही.
हो बरोबर, तेच आम्ही तिथंच कमी पडतो. शेतकरी माल पिकवतो पण मार्केटिंग मध्ये कमी पडतो.
हा, आणि आता काय झालं बघा, जग जवळ आलेलं आहे, इंटरनेट जमाना आहे, तुम्हाला काही कॅश घेऊन यायचं नाही, खात्यावर पैसे पडतायत. परत दुसरी गोष्ट, तुम्हाला सोशल मीडियाचा वापर झालाय, युट्यूबवर कळतंय, तुम्हाला जाऊन यायचे मोकळं पाहिजेत मार्केट, एवढं सगळं आपण पाहिलं पाहिजे.
हो बरोबर. नाही सोशल मीडिया आणि युट्यूब वरती बराच फायदा पण मिळतो. आता मला काही माहित बी नव्हतं ना, तुमचं बघितल्यामुळे प्रेरणा भेटली ना एक लाईन तोडायची.
हा, आता एक लाईन तोडून शेजारच्याच मार्केटला गेलाय आणि आज मला अख्खा संगमनेर.
असं. हो आता दहा दहा दहाच किलोमीटर होतं इथनं आम्हाला ना, एक लाईन तोडून शेजारच्या गेटला गेलो.
हा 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 हा
आताच झाडं तोडली, एक लाईन पण नाही, आठ झाडं तोडली आणि तेवढेच माल गेला.
मग त्याच्यात तुम्हाला अनुभव शेजारच्या मार्केटने एवढा दिला म्हणजे तुमचे उद्या छाती कोणी सांगतो तू घे नाही तर मी चाललो मार्केटला बाबा, माझ्या शेजारच्या जाईल नाही तर पुढं लांब जाईल, ते तुमचा निर्णय.
हो बरोबर. नाही सर साहेब तिकून आलो परत मी लगेच वीस जाळ्या चार वाजता येऊन वीस जाळ्या तोडून परत उद्या मार्केटची तयारी ठेवली तिथं.
नक्की नक्की नक्की, काही अडचण नाही सर. तुमचा माल कमी आहे, आपल्याला आमचं मार्केट करता येणार नाही, गाडी नाही, जरूर मार्केट करा शेजारची. जर गाडी आहे तुम्हाला आमच्या मार्केटपर्यंत पोहोचू शकता तर नक्की अगोदर व्हिजिट करा आणि नंतर डिसिजन घ्या.
नाही आता पुण्यावर तर नाही होऊ शकत बरं का शेट व्हिजिट, परंतु मी Nashik ची मार्केटची करतो मी व्हिजिट तुमच्यावर.
हा तुम नक्की नक्की Nashik सुद्धा चांगले, काही अडचण नाही.
हो Nashik ला येऊन जाईल, कारण Nashik ला आहे ना गाड्या येतात ना बरोबर.
हो हो भरपूर गाड्या आहेत तुम्हाला गाडी.
एखादी गाडीवाला गाडीवाला जर भेटला ना तर येत असेल ना तर चार दोन शेतकरी मिळून तर आम्ही शंभर एक गाड्या घेऊन येतो डायरेक्ट
तुमचं गाव कुठलं आहे?
पिंपरने.
पिंपरणे. तुमच्या आजूबाजूला बी
हो तुम्ही आता एक वेल वेल्लाळ्याच्या शेतकऱ्याचा सत्कार बी केला ना साहेब, चांदी जणांना देऊन शाल देऊन.
हो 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 वेल्हाळ्याच्या तिकडं तुमच्या त्या वेल्हाळ्याच्या तिथं मी गावात भेट पण दिली होती मागच्या आठवड्यात, दोन आठवड्यापूर्वी.
हो वेल्हाळा इथून आम्हाला काय वीस किलोमीटर आहे फक्त.
मग तो गाडीवाला सुद्धा तुमचा माल उचलेल वेल्हाळ्याचा.
हा हा हा
हो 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 काही अडचण नाही. तुम्ही सर्वे करा Nashik चा आणि मग निर्णय घ्या.
हो चालेल.
तुमची वीस कॅरेट असेल तरी Nashik ला येऊ शकतात तुम्ही.
हो त्यांच्या मार्फत ना.
हो त्यांच्या मार्फत येऊ शकतात गाडीवाल्याची, किंवा तुमच्या जवळची एखादी कुठली गाडी आमच्याकडे असेल तर आम्ही शॉपरला तिथलं पत्ता काढला तर आम्हाला लगेच कळेल की शेजारी कुठली गाडी चालली.
अच्छा अच्छा.
हो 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 हो
एका केलता मी इथं कोळवाड्याची एक गाडी आली होती, एकच दिवस गेली तो, त्याला मी फोन केलेला तुमच्या आधी ना, संध्याकाळी त्याला फोन केला, अरे म्हणलं ते K D Choudhary मार्केटला, तो म्हणे मी गेलो होतो परंतु एकदाच गेलेलो होतो तिथे, आता आपल्याकडे माल नाही म्हणे शेतकऱ्यांना घेऊन जायला एवढं पूर्ण.
हम्म हा हा
तिथं प्रत्येक गाडीची नोंद झालेली असते म्हणे, गेटवरतीच गाडीची नोंद आवक जावक असते म्हणे,
सगळं सगळं क्लिअर.
क्लिअर आहे म्हणे. हो हो. आणि एकही किलो गाडी माग इतर मार्केटला कसं गाडीला दोन किलो कटला करते ते एका गाडीला, म्हणजे दीड किलो जाईन अर्धा किलो माल जातो ना आपला वाया, अशी सिस्टीम नाहीये म्हणे तिथे.
आणि सर जसं जी हा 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 नाही नाही जे दोन किलोचं जाळी कट होती समज, पण त्याच्यापेक्षा एक किलो दोन किलो जी कट होतं ना ती प्रथा आपल्याकडे नाहीये. आणि ह्याच्या हा ह्याच्यामध्ये आपण निवडून एकदा दिला की ती जर त्याच्यात बदला निघाला तर आमच्या हमालाची जबाबदारी असते.
अच्छा नाही नाही मला असं विचारायचं होतं, माल तुमच्या इथे ग्रेडिंग करायचा ना तो?
आमच्याकडे ग्रेडिंग करायचं, तुम्ही ग्रेडिंग नाही करायचं.
हा हा तुम्ही ग्रेडिंग करता.
आमच्याकडे मशीन आहेत मशीन आहेत त्या मशीनवर होतो, हाताने होतो, तुम्हाला ज्याच्यावर करायचं ते करू शकता, काय अडचण नाही.
हा हा. आणि समजा ग्रेडिंग केल्यानंतर गाडीचं वजन की म्हणजे पूर्ण दीड किलोच कटलं होतं का दोन किलो?
एक किलो सहाशे एक किलो सहाशे ग्रॅमचं कॅरेट असतं. आपण चारशे ग्रॅम प्रत्येक कॅरेटला जरी आपलं जास्त गेलं तर पुन्हा त्या व्यापाऱ्याला टचिंग मध्ये एक किलो तरी डॅमेज होतो, थोडंसं टच होतं.
हा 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 हा
पण एक किलोच्या वर जर डॅमेज निघाला तर त्या हमालाची जबाबदारी असते. आणि त्याच्यामध्ये कुठलाही किती एका एका व्यापारी हमालावरती दहा दहा हजाराचे दंड बसले, त्यामुळे आमच्याकडं क्लिअरिटी आहे, ती जबाबदारी आमची आहे.
हा
आलं लक्षात?
हा म्हणजे एका जाळीला चारशे ग्रॅम वरती जातं.
हा, फक्त एक एखादं फळ जाणार, एक किंवा दोन फळ जाणार, पण पुढे कुठलंही वजन कमी नाही.
नाही साहेब, मग तसा विचार केला ना तर इथं बी बॉक्स पॅकिंग करतात ना, दहा किलो मागे ते दहा किलोचा बॉक्स भरून वरती शंभर कधी नव्वद कधी ऐंशी ग्रॅम वरती जातच, म्हणजे दोनशे ग्रॅम असंही बी जातंय कॅरेट मागे इथे बी जागेवरती बी.
हम्म जातच ना, पण आपण जे क्लिअर आहे ते आहेच, त्यात बदल नाही.
हो हा हा हम्म.
हा, त्याच्यापेक्षा एक ग्रॅम पण वर जाणार नाही तुमचं जास्त.
हा हा नाही मग बरोबर ठीक आहे. तेच समस्या तेवढी एक ते डायरेक्ट बोललो लक्षात आली.
हो, काही अडचण नाही. ही सगळ्यांची माहिती करता मी दररोज बोलत असतो.
हा हा
हम्म जर तुम्ही एकदा सर्वे करा, तिथली पद्धत पहा, तुमचं एक डाळिंब सुद्धा चोरीला जाणार नाही. आणि सगळी घरच्यागत राखण करणारी आमची मंडळी इथं सगळी सगळ्या मार्केटला.
हो
हा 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 तर तुम्ही एकदा या आणि नक्कीच मला बरं वाटलं की युट्यूब चॅनलमुळे तुमचा आज एक लाईन तोडून गेल्यानंतर जर किती रुपयाचा फायदा झाला, एकशे चाळीस मागितला होता आणि त्याच्यामध्ये एकशे
हो एकशे चाळीस ना मागितला आणि एकशे सदुसष्ट रुपये पडला, म्हणजे मला सतरा रुपये किलो मागे वाढले.
सतरा नाही सत्तावीस रुपये वाढले, सत्तावीस रुपये वाढले,
तर पन्नास साठ हो हो सत्त सत्तावीस रुपये वाढले, म्हणजे पाचशे चाळीस रुपये कॅरेटचे वाढले.
सत्तावीस वाढून एक हा हे झालं. पण ज्यांनी जागेवर घेतलं असतं, त्यांनी निवडून घेतलं असतं तर हातात एकशे चाळीस ते एकशे वीस रुपयाच्या असंच पडला असता.
हा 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 ते आहे. नाही मालामध्ये शंभर ग्रॅमच्या आतच तिने बाहेर काढला, बाकी चिपका वगैरे काहीच नाही, एकदम क्लीन माल आहे.
ठीक आहे, काहीच अडचण नाही. नाही तुम्हाला भले त्याच्यामध्ये फायदा होतोय का तोटा होतोय हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे वेगवेगळ्या मार्केटला.
नाही नाही पाच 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 हजार रुपये वाढले असं कसं काय म्हणता येईल? दहा जाळ्यांमध्ये पाच हजार रुपये वाढून गेले ना लगेच.
बरोबर आहे. मग मला सांगा ना, पाच हजार रुपये जर वाढले तर किती जाळ्यामध्ये? दहा हजारामध्ये पाच हजार चारशे.
हो हो पाच हजार चारशे.
एक गाडी जर आणले तुम्ही पिकअप तर पन्नास हजार पन्नास पंचावन्न हजाराचा फायदा होतोय.
हो बरोबर.
हा, काही अडचण नाही. तुम्ही सगळ्या युट्यूब चॅनलवर दररोज पाहत जा. आपले काही शेतकरी असतील, बांधव मित्र असतील, नातेवाईक असेल, त्यांना उलट हे चॅनल पाहायला लावा, त्यांना सबस्क्राईब करायला लावा, घर बसल्या सगळी माहिती मिळेल.
हा हा हो बरोबर माहिती.
हो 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 चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
चालेल हो धन्यवाद दादा.